नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
दोन पैलवान आखाड्यात पंच म्हणून आलेले आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. सैफ अली हात ऊपर कीजिए पैलवान विरुद्ध आनंदा जाधव हात वरती करा. असा महामुकाबला आपल्याला पाहायला मिळणार आहे. डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती. दोघांच्या तब्येती बघा. निलेश बाकळे पैलवान पंच असते. मस्तीचा खुराक खावा लागतो, रोज शंभर बदामाची थंडाई प्यावं लागते, रोज हजार बैठक मारावं लागते, दहा किलोमीटर रनिंग करावं लागते.
या या
तब्येती अशा होतात. पैलवान सहजासहजी घडत नाही. कॅडबरी मॅगी खाऊन पैलवान होत नाही.
या कुस्तीसाठी पंच म्हणून उपस्थित आहेत मैदानावर मंगेश भाऊ खैरनार आणि सौरभ भाऊ सोनवणे.
ज्यांनी सोबत कुस्तीचा रणांगण गाजवले असे भाक्षी ग्रामपंचायतीचे उपसरपंच सौरभ भाऊ सोनवणे आणि समाजकारणाकडून राजकारणाकडे वळणारा सटाणा शहरातला लाल मातीतला पट्टा हिंदुत्वाचा पुरस्कर्ता मंगेश भाऊ खैरनार या ठिकाणी पंच म्हणून या कुस्तीसाठी लाभलेला आहे. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते छोटूदादा जगताप यांचं देखील आगमन झालंय. त्यांना देखील विनंती असेल त्यांनी व्यासपीठावर यायचंय.
कुस्ती करा, कुस्तीला सुरुवात झाली. ओ आणि सलामीला सैफ अली. बगलडूब म्हणतात याला. बेडूक जसा एका ठिकाणी डुबतो आणि दुसरीकडे निघतो, तसा छाती पुढे डुबला आणि पाठीवर निघाला. या डावाला म्हणायचं बगलडूब. बगलडूब करून कब्जा घेतला सैफ अलीने. आनंदा जाधवचा कब्जा घेतलेला आहे. एक नंबरचे पैलवान शिवराज लक्षाने फेडरेला लिमा तयारीला लागा. गाडीला हिटर द्या. गाडीला हिटर दिल्याशिवाय गाडी चालू होत नाही. तसं पैलवाननी अंग गरम केल्याशिवाय, वॉर्मिंग अप केल्याशिवाय कुस्ती करता येत नाही.
आपल्या बागलाणच्या मातीत तीन वेळेला कुस्ती घेतली गेली आणि तिघही वेळेला सौरभ भाऊ सोनवणे यांच्याकडून सैफ अली पंजाबी यांना बोलवलेला आहे.
बरोबर. एक गरीबाचा पोरगा सैफ अली. मर्दाच मर्दाची खऱ्या अर्थानं कदर करत असतात. मगाशी सांगितलं, पिक्चरचा डायरेक्टर कोणाला माहित होत नाही, पिक्चरचा हिरो माहित होतो, पण डायरेक्टरची भूमिका हो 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 कुस्ती करा. नियमाने वेळेने बांधलेली कुस्ती आहे.
मैदानात रंगत असलेल्या या कुस्तीला प्रभाग क्रमांक एक चे इच्छुक उमेदवार माननीय सुमितजी विजयराज वाघ विजयराज वाघ यांच्यातर्फे एकावन्न हजार रुपयाचं रोख पारितोषिक देण्यात येणार आहे विजेत्या विजेत्या पैलवानाला.
सुमित वाघ, आपण जरा आखाड्यात येतो. सुमित वाघ, टाळ्या करा जरा त्यांच्यासाठी. एकावन्न हजार रुपये दिलेले त्या कुस्तीसाठी. वाघ आहे तो वाघ, शाबास आहे.
युवराजजी ते त्यांच्या आडनावाप्रमाणे त्यांच्या कार्यातही वाघ आहे.
हो, आता जे पंच सांगतील ते मान्य करा.
या कुस्तीला लाभलेले पंच मंगेश भाऊ खैरनार प्रभाग क्रमांक सहा मधून येत्या सटाणा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार आहेत.
राजकारणापेक्षा समाजकार्याला महत्व देणारे, सर्वसामान्य जनतेच्या कथाने जाणारे पैलवान सौरभ दादा सोनवणे आणि त्यांचा सर्व मित्र परिवार आज दीपावली निमित्त एक महाराष्ट्रातलं भव्य आणि दिव्य मैदान आयोजित केलं आणि खऱ्या अर्थानं कुस्तीगिरांना व्यासपीठ निर्माण करून दिलं. पैलवानांची खुराकाची व्यवस्था व्हावी. महिन्याला वीस ते पंचवीस हजार खर्च होतो या जोडीच्या पैलवानाला. महागाई परिस्थिती आहे. गरीबा गरीब पुरुषार्थ आणि मर्दुमकी जपली जाते, हा एक इतिहास आहे. हिंद केसरी मारुती माने, अडीच एकर जमीन आणि तिघे जण भाऊ भाऊ दुसऱ्याच्या रोजानी कामाला जायचे, अंगावर काम खंडून घ्यायचे, पगार जास्त पडावा दोनाच्या राणी म्हणून. जागतिक कीर्तीचे पैलवान झाले. कवठेपिरान नावाचं गाव सांगली जिल्ह्यात, सांगली जवळ, गावाजवळ गेलं तर गाव दिसत नव्हतं. दिल्ली तख्तावरती गावाचं नाव गाजवलं. दिल्लीच्या एका राजमार्गाला नाव दिलं हिंद केसरी मारुती भाऊ माने महामार्ग. जर ऐकलं तर एक फार मोठा जबरदस्त एक दर्दभरी कहाणी सांगतो हिंद केसरी मारुती भाऊ माने यांची. सांगलीचं शिष्टमंडळ दिल्लीला गेलं होतं राजीव गांधींना भेटायला. थांबा की जरा, ऐका जरा, ऐका.
दिल्लीला भेटायला गेलो होतो राजीव गांधींना. भेटण्यासाठी सांगलीचं शिष्टमंडळ, सांगलीचे स्वतंत्र सेनानी धोळाप्पांना नवले यांना कॉप्ट करून खासदार घ्या म्हणून हे सगळं शिष्टमंडळ एका हॉलमध्ये बसलं होतं. राजीव गांधी बाहेर आले आणि हिंद केसरी मारुतीभाऊ मानेकडे पाहिलं आणि पेने विचारलं, हे कोण आहे? पेने सांगितलं, ये तो पहलवान मारुती माने भारत को गोल्ड मेडल दिया है, आप क्यों नहीं होते खासदार? म्हणले दुसऱ्याची वर्णी लावायसाठी गेले होते मारुती माने. केवळ पर्सनॅलिटीला पाहून राजीव गांधींनी खासदार केलं. राजीव गांधी काही कमी देखणे होते का? पण ते ब्राह्मणी सौंदर्य आलं, हे मर्दुमकी सौंदर्य आलं. जसे देहाचे तसेच दिलाचे. साडेसहा फूट उंची होते, साडेसहा फूट उंची होते. आणि कुस्तीकडे एक मिनिट सोड, सोड, सोड.
या ठिकाणी
मारुती भाऊ माने यांचं चरित्र सांगतोय दोन मिनिटं. एकमेव उदाहरण महाराष्ट्रातलं गावचे सरपंच आणि राज्यसभेचे खासदार ते मारुती भाऊ माने. होतील भाऊ झाले तर भाऊ याच महान पैलवान कसा असावा, फुरसदीच्या वेळात घडवलेला पैलवान म्हणजे मारुती माने. आज मारुती माने दहा वर्ष झालं आपल्यामधून निघून गेलेले, पण हिंद केसरी मारुती माने आणि मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे सहा तीन एकोणीसशे पासष्ट ला राजर्षी शाहूराजांनी बांधलेल्या कोल्हापूरच्या खासबाग मैदानाला कुस्ती गाजली होती. सव्वा लाख प्रेक्षक होते, एक लाख लोक बसण्याची क्षमता आहे खासबाग मैदानची. वीस हजार लोक तिकीट काढून बाहेर फिरत होते. अडीच तास कुस्ती झाली आणि अडीच तासाला हिंद केसरी मारुती मानेनी घुटना लावून आसमान दाखवलं विष्णू सावर्डे अप्पांना. जेव्हा बाबाचे मित्र झाले होते नंतर. कुस्ती म्हणजे काय जन्माला जन्मीचं वय नाही, कुस्ती खेळ आहे. हरजीत होत असते, विजय पराभव होत असतोय, पण ते सगळं स्वीकारायचं असतं. जगत जेता गामा, गामा जगत जेता झाला. उंचीत भरत नाही म्हणून गामाला बाहेर काढलं जात होतं. त्याच्या वस्तादने ठरवलं, माझ्या पट्ट्यापुढे कोण दहा मिनिटं टिकला तरी दहा हजार डॉलर. पहिल्या दिवशी दहा लढले, दहाच्या दहा ठोकून काढले. दुसऱ्या दिवशी बारा लढले, बाराच्या बारा लोळा गोळा केला आणि जनतेत आवाज उठला, भारताच्या गामाला भाग घेऊन दिलाच पाहिजे. गामाने भाग घेतला, गामा जगत जेता झाला. पण पोलंडच्या जिस्कोला आसमान दाखवलं होतं, जिस्कोला तो पराभव मान्य झाला नाही. पुन्हा तयारी करून भारतात आला आणि भारतात पुन्हा कुस्ती लागली. पुन्हा बेचाळीस सेकंदात आकडी लावून आसमान दाखवलं गामाने जिस्कोला.
भारताची फाळणी झाली. गामा जातीने मुस्लिम होते पण कृष्ण भक्त होते, धर्मनिरपेक्ष होते गामा. भारताची फाळणी झाली, गामा पाकिस्तानात राहायला गेली. पाकिस्तानमध्ये एक जाती दंगल उसळली होती, हिंदूला बाहेर करा म्हणत होते. गामा छातीचा कोट करून उभा राहिला आणि सांगितलं, माझ्या देहाच्या अगोदर खांडोळी करा, नंतर हिंदूकडे जावा. जमाव शांत झाला आणि निघून गेला. म्हातारपणी अर्धांगवायू झाला, पॅरलेस. या भोवतालावरती कोणाचा हात धरायची ताकद नव्हती. त्या हाताला अंगावर बसलेली माशी सुद्धा मारता येईना गेली. अशी परिस्थिती गामाची झाली. गामाला म्हातारपणी मदत कुणी केली? ना भारत सरकारने ना पाकिस्तान सरकारने मदत केली, पैलवान जिसकोनी. म्हणून एवढंच सांगतोय, कुस्ती म्हणजे काही जन्माला जन्मीचं वैर नाही, कुस्ती खेळ आहे आणि ते खेळाडू वृत्तीने स्वीकारायचं असतं. कुस्ती मध्ये घ्या, बोला. व्यासपीठावर वेळ देतो बोलण्यासाठी, मला काय दहा तास बोलायची सवय आहे हो.
या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय पप्पूदादा बच्चाव यांचे चिरंजीव माननीय जयदादा बच्चाव यांना सुद्धा विनंती असेल, त्यांनी मंचावर येण्याचे करावे. त्याचप्रमाणे माजी नगरसेवक सन्माननीय भरतभाऊ खैरनार यांना देखील विनंती असेल, त्यांनी मंचावर येण्याचे करावे. या दोघांचेही आयोजकांतर्फे सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे धर्मराजजी खैरनार यांना देखील विनंती असेल, त्यांनी मंचावर येण्याचे करावे.
जिल्हा परिषदेचे माजी सदस्य धर्मराजजी खैरनार या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना विनंती आहे कृपया मंचावर येण्याचे करावे.
आजच्या या भव्य कुस्ती दंगलचं वैशिष्ट्य आणि विशेष सर्वात मोठी कुस्ती म्हणजे भारत विरुद्ध ब्राझील आणि या कुस्तीसाठी रोख पारितोषिक देणार आहे ते कीर्ती सुनील महाजन.
हे पहा, पुढच्या कुस्तीचे पैलवान समाधान पाटील आणि कुमार माने. कुमार माने आणि समाधान पाटील. पंचाचा निर्णय अंतिम असेल. हे पहा, एकच कुस्ती राहिलेली आहे, नवनाथ चव्हाण नोंद घ्या. हे पहा, वातावरण पावसाचं व्हायला लागलेलं आहे. हा.
यानंतरची कुस्ती समाधान पाटील, पैलवान समाधान पाटील आणि पैलवान कुमार माने अकलूज यांच्यामध्ये होणार आहे आणि जिंकणाऱ्या पैलवानास आदरणीय श्री श्रीधर तात्या कोठावदे यांच्याकडून तब्बल एकावन्न हजारांचं रोख पारितोषिक देण्यात येणार आहे. श्रीधर तात्या कोठावदे यांच्याकडून एकावन्न हजार रुपयांचं पारितोषिक.
समाधान पाटील पहिला पुकार.
समाधान पाटील दुसरा पुकार. चला ताबडतोब शिवराज राक्षाने फेडरेला निमा आपण तयार राहायचंय. वेळ करायचा नाही. फेडरेला निमा आणि शिवराज राक्षे आणि सैफ अली अकरा. शबास. ओ भले भले भले, सैफ अली पंजाबी विजय झाला आणि प्रतिस्पर्धेच्या हाताला त्या टाळ्या करा. याला म्हणायचं कुस्ती.
यानंतरची पुढची कुस्ती असणार आहे पैलवान समाधान पाटील धुळे, माफ करा, पैलवान समाधान पाटील आणि पैलवान कुमार माने अकलूज यांच्यामध्ये.
मालेगावचा सैफ अली पंजाबी पैलवान विजय झालेला आहे. गोपाल खैरनार यांच्याकडून सैफ अलीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस.
सैफ अली पंजाबी विजयी झालेले आहेत आणि माननीय श्री सुमित विजयराज वाघ यांच्याकडून या कुस्तीस तब्बल एकावन्न हजार रुपयांचं पारितोषिक देण्यात आलेलं आहे.
दोन मिनिटात आला तर नवनाथ.